जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन पंधरा जानेवारी नामात असणे म्हणजे शुद्धीवर असणे दारुड्यांच्या मेळाव्यात सारेच धुंदीत असतात पण त्यातला एखादा दारू न प्यायलेला असला तर बाकीचे दारुडे त्याला हा शुद्धीवर नाही असे म्हणत असतात वास्तविक तोच एकटा शुद्धीवर असून बाकीचेच खरे गैरसावध असतात त्याप्रमाणे आपण सर्वजण विषयात दंग असल्या कारणाने जो नामात असतो त्याला आपण हा शुद्धीवर नाही असं म्हणत असतो वास्तविक पाहता नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी ज्याची दृढ भावना असते तोच खरा शुद्धीवर असतो व आपण मात्र भ्रमात असतो आपल्याला झालेला हा भ्रम नाहीसा करायला तीन उपाय आहेत एक सद्विचार दुसरा सत्संगती आणि तिसरा नामस्मरण भगवंताचा विचार हाच खरा सद्विचार एखाद्या माणसाला म्हटले की तुझे अवयव आणि रंग यांच्याशिवाय ये तर त्याला येता येणार नाही कारण तो जिथे आहे तिथे त्याचा रंग आणि अवयव हे असणारच त्याचप्रमाणे नाम संत आणि भगवंत हे एकमेकांना चिकटूनच आहेत त्यामुळे जिथे नाम आहे तिथे सत्संगती आणि भगवंत असतातच वासरू घेऊन गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप येते त्याचप्रमाणे नाम घेतले की भगवंत त्यामागे येतोच आजकाल इतकी यंत्रे निघाली आहेत मग भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी एखादे यंत्र शोधून काढले नाही का असा प्रश्न एखाद्याच्या मनात येईल तर त्याचे उत्तर सोपे आहे असे यंत्र संतांनी केव्हाच शोधून काढले आहे त्या यंत्राचे नाव आहे रामनाम हे यंत्र सर्वांना मिळू शकते सर्वांना वापरता येते शिवाय ते कधीच गंजत नाही भक्त भगवंत आणि नाम हे तीनही एकरूपच आहे जिथे नाव आहे तिथे भक्त आहे आणि तिथेच भगवंतही आहे म्हणून नाम सर्वात श्रेष्ठ आहे ते नाम अनन्य होऊन आपण घेऊया नाल्यातून गटारातून पाणी वाहते ते किती घाण असते पण ते, ते नदीला मिळते आणि ती सागराला मिळते सागर त्या सर्वांना सागर रूप करून टाकते तसे मनुष्य कितीही पापी दोषी अपराधी असू द्या त्याने नाम नदीची कास धरली की तो राम सागर रूप झालाच म्हणून समजा भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते म्हणून नामाने पाप नाहीसे होईल अनाथ शब्द नाथा वाचून नाही आणि नाथाला अनाथा वाचून नाथत्त्व नाही राम सर्वांचा नाथ आहे त्याच्या अखंड स्मरणात आपण राहूयात प्रपंच वनवासासारखा आहे रामाच्या स्मरणात प्रपंचातील संकटे आणि दुःखे रस्फाप्रमाणे वाटतील तुम्ही नाव घेत गेलात तर तुम्हाला संत जाण्याची जरुरीच नाही तेच तुम्हाला धुंडीत येतील श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्री ब्रह्मानंद गुरु महाराज की जय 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 रघुवीर समर्थ